नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya Mission YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. पहा, या ठिकाणी आज आपल्याला थोडासा लेट झालेला आहे, पण चला तरी या ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम आलता नेटवर्कचा. ठीक आहे, तरी आपण आज सहाव्या धड्यामध्ये लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा हा या ठिकाणी नवोदयचा सहावा धडा आहे. यामधील आपल्याला आज सर्व गणिते स्पष्टीकरणासहित पाहायचे आहेत. स्वाध्याय आहे सहा पॉईंट एक. ठीक आहे, तर आता आपण यामधील एका एका गणिताला सुरुवात करूया. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी पहिलेच आपल्याला गणित स्क्रीनवर दिसतंय. तर पहा या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला पहिला प्रश्न सगळ्यांनी समजून घ्यावा. आता हा पहिला प्रश्न आहे, हा सोडवायचा कसा याची पूर्ण या ठिकाणी आपण एक स्टेप बाय स्टेप सोडून घेऊया. ठीक आहे, तर गणित या अगोदर नीट आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे, कारण प्रश्नामध्ये आपल्याला लिहिलेलं आहे की एक मत्स्य टाकी काठोकाठ भरलेली असता, म्हणजे ही मत्स्य टाकी पूर्ण भरलेली आहे आणि तिच्यात पंचेचाळीस लिटर पाणी मावते. तर पहा या मत्स्य टाकीमध्ये ती टोटल क्षमता जी आहे ती पंचेचाळीस लिटर आहे. तर फॉर एक्झाम्पल समजा आपण जर ही मत्स्य टाकी आहे असं जर गृहीत धरलं तर या पूर्ण टाकीची जी क्षमता आहे ती असेल पंचेचाळीस लिटर. इथपर्यंत या ठिकाणी लक्षात घ्या. आता पुढे दिलेले आहे, या टाकीमधील टाकीच्या चार छेद नऊ भाग पाणी भरले आहे. ही जी टाकी तुम्हाला दिसतीये ही या टाकीमधला किती भाग पाणी भरलेला आहे तर चार छेद नऊ इतका भाग या ठिकाणी पाणी भरलेला आहे. आपण काय करायचं, पंचेचाळीसचे चार छेद नऊ म्हणजेच काय करणार आपण पंचेचाळीस गुणिले चार छेद नऊ. ठीक आहे, तर असं केल्याच्या नंतर आपल्याला नऊ एक नऊ, नऊ पाची पंचेचाळीस होईल आणि पाच चौक वीस होईल, किती होईल वीस लिटर. म्हणजेच या टाकीत चार छेद नऊ भाग पाणी भरलेले आहे, याचा अर्थ या टाकीत किती पाणी आहे तर वीस लिटर पाणी आहे. किती आहे वीस लिटर. इथपर्यंत लक्षात आलं. तर त्यातील दोन छेद पाच पाणी बाहेर काढून काय आहे काढून टाकल्यावर ती पुन्हा भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल असा प्रश्न आहे. तर काय करायचं, तर आपल्याला ह्या वीस लिटर जे आहे त्याचं पाच छेद दोन भाग काढायचा, म्हणजेच वीस गुणिले दोन छेद पाच, पाच एक पाच, पाच चौक वीस होईल, चार दोन्ही आठ. म्हणजे या टाकीमध्ये शिल्लक पाणी राहिलेले आहे आठ लिटर आणि टोटल पाणी किती आहे पंचेचाळीस लिटर. तर किती पाणी भरावे लागेल, याचा अर्थ आपल्याला पंचेचाळीस वजा आठ असं या ठिकाणी आपल्याला सोडून घ्यावं लागणार आहे. ठीक आहे, तर आता पंचेचाळीस मधून आपल्याला जर आठ आठ लिटर या ठिकाणी ऑलरेडी या ठिकाणी पाणी आलेलं आहे, तर आठ जर वजा केले आपण तर काय होईल, पंधरा मधून आठ वजा होतील, पंधरातून आठ गेले सात राहतील. तर पहा या ठिकाणी चार दोन्ही आठ, चार छेद नऊ पर्यंत बरोबर आहे, पाच पाच चौक बरोबर आहे आठ. तर या ठिकाणी बघा आठ उत्तर आलेले, म्हणजेच बारा लिटर, सॉरी या ठिकाणी काय करायचे बारा लिटर आपलं पाणी टाकीत शिल्लक आहे आणि हे पंचेचाळीस दोन बारा वजा करायचे. ठीक आहे, उत्तर तेहतीस येईल. ऑप्शन क्रमांक तीन मध्ये उत्तर पहा, ज्यांनी उत्तर तेहतीस दिले त्यांचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. पहा या ठिकाणी परत एकदा समजून देतो काय करायचं. तर एक मत्स्य टाकी पंचेचाळीस लिटर पाणी या पाण्याची क्षमता असलेली आहे, म्हणजे ही टाकी पंचेचाळीस लिटर पूर्ण पाणी बसते. त्यामधील चार छेद नऊ भाग पाणी भरलेले आहे, म्हणजेच आपण पंचेचाळीसचा जर चार छेद नऊ भाग काढला तर तो वीस लिटर येतो, म्हणजे या टाकीत वीस लिटर पाणी आहे. त्यातील दोन छेद पाच पाणी बाहेर काढून टाकले तर ह्या वीसचे पुन्हा दोन छेद पाच जर काढले तर ते येतात आठ लिटर, म्हणजे आठ लिटर पुन्हा वीस लिटरमधून आपण काढलं तर टाकीत शिल्लक पाणी राहिले बारा लिटर. आणि पुन्हा विचारलेलं आहे की काठोकाठ भरण्यासाठी किती पाणी घालावे लागेल, तर परत पंचेचाळीस लिटरमधून बारा वजा करायचे, तेहतीस उत्तर या ठिकाणी येते. ठीक आहे, चला आता दुसरा प्रश्नाला सुरुवात करूया. दोन नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो तुम्हाला. तिथे दिलेलं आहे एक बादली वीस लिटर पाणी मावते. एका बादलीत किती लिटर पाणी मावते, वीस लिटर. तिचा तीन छेद पाच भाग भरलेला आहे. तर समजा असंच आता सारखंच की समजा या ठिकाणी बादली आहे एक, तर हिचा एकूण क्षमता आहे वीस लिटर, त्याच्यातला भरलेला भाग आहे तीन छेद पाच, म्हणजेच वीस गुणिले तीन छेद पाच करणार आपण, पाच चौक वीस होईल, चार त्रिक बारा, म्हणजेच या ठिकाणी पाणी किती आहे बादलीमध्ये बारा लिटर आहे असं या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल. बादली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल, दोन हजार सतरा मध्ये नवोदयला विचारलेला प्रश्न आहे. पहा बारा जर लिटर मध्ये असेल तर किती लागणार आहे आणखीन भरण्यासाठी, तर एकूण क्षमतेमधून बारा वजा करायचे, आठ लिटर उत्तर येणार आहे, म्हणजेच वीस वजा बारा. ठीक आहे, त्या ठिकाणी प्रश्न समजून घेतल्यानंतर आपल्याला उत्तर काढता येईल. प्रश्न क्रमांक तीन, तर पहा, तीन नंबरचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. इथे दिलेलं आहे की बाराशे पन्नास मीटर लांब असणारी एक आगगाडी दोन मिनिटात एक किमी अंतर कापते. किती अंतर कापते? एक किमी अंतर कापते. जर स्थिर उभ्या असलेल्या दुसऱ्या आगगाडीला चार मिनिटात ओलांडत असेल तर उभ्या असलेल्या आगगाडीची लांबी आपल्याला या ठिकाणी काढायची. तर सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला लक्षात काय घ्यायचं आहे की इथं मिनिट आणि इथं अंतर समजा. तर दोन मिनिटात किती जाते? एक किलोमीटर जाते. ठीक आहे, दोन मिनिटात किती जाते आगगाडी? एक किलोमीटर अंतर जाते. तर आपल्याला किती विचारले? चार मिनिटात ओलांडते, म्हणजे चार मिनिटात ती किती जाईल मग? दोन किलोमीटर जाईल. किती जाईल? दोन किलोमीटर. आणि ह्या दोन किलोमीटरला आपण जर मीटरमध्ये नेलं तर दोन हजार मीटर होईल. हे इथपर्यंत लक्षात आलं. नंतर आपल्याला समजा जर स्थिर उभ्या असलेल्या आगगाडीला चार मिनिटात ओलांडते, समजा या ठिकाणी पहा, हा या ठिकाणी इतकं अंतर आहे, तर या ठिकाणी या ठिकाणी कुठेतरी एक स्थिर आगगाडी आहे आणि या ठिकाणाहून इथपर्यंत जायचं आहे आपल्याला. तर हे टोटल अंतर किती असणार आहे? दोन हजार मीटर असणार आहे. किती असणार आहे? दोन हजार मीटर. तर आपल्याला या ठिकाणी दोन हजार मीटरमधून ती काय करते, बाराशे मीटर लांबीची एक आगगाडी आहे. म्हणजे टोटल जर डिस्टन्समधून आपण जर बाराशे पन्नास या आगगाडीचं जर अंतर वजा केलं वजा केलं तर उभा जी आहे म्हणजे किंवा त्या ठिकाणी उभी जी आगगाडी आहे त्याची लांबी आपल्याला या ठिकाणी मिळते. तर सातशे पन्नास या ठिकाणी हे उत्तर आपलं मीटरमध्ये असणार आहे. तर पहा या ठिकाणी आगगाडीवर लांबी असणार दोन मिनिटात एक किलोमीटर जाते असं सांगितलेलं आपल्याला. आणि विचारलं एक स्थिर उभा आहे, म्हणजेच या ठिकाणी स्थिर उभा जी आगगाडी आहे, समजा पहिली आगगाडी इतकं अंतर जाते किती बाराशे पन्नास, पण स्थिर आगगाडी इथून इथपर्यंत असणार नाही कुठेतरी, तर म्हणजे हे टोटल डिस्टन्स किती आपलं दोन हजार मीटर, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. चार नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला सोपा प्रश्न दिलेला आहे. पाच हजार पंचेचाळीस ग्रॅम म्हणजेच काय, त्याचा आपल्याला किलोग्रॅम आणि ग्रॅममध्ये रूपांतर करायचे. तर पहा या ठिकाणी एक लक्षात घ्या, एक किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम असतात? एक हजार ग्रॅम असतात. त्या ठिकाणी पाच हजार ग्रॅम म्हणजेच किती किलो होतील? पाच किलो होतील. इथपर्यंतच आपल्याला लक्षात आलेले. पाच किलो असणारे ऑप्शन दोन आणि तीन मध्ये आहेत, म्हणजेच एक आणि दोन ऑप्शन, एक आणि चार ऑप्शन कॅन्सल होईल. ठीक आहे. आता हे जे पंचेचाळीस आहेत हे ग्रॅमच असतील, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. पहा पाच नंबरचा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. आपल्याला पाच नंबरच्या प्रश्नामध्ये काय विचारले, सात लिटर तेलाचे तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरतील? आपल्याकडे एकूण तेल आहे साठ लि सात लिटर आणि बाटली जी आहे ती भरायची आपल्याला मिलीलिटरमध्ये. कशामध्ये भरायची? मिलीलिटर. तर पहा लिटरपेक्षा मिलीलिटर हे लहान एकक आहे. आपण काय करायचं, आपल्याकडे जे सात लिटर तेल आहे त्याला आपण मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. तर सात गुणिले एक हजार या ठिकाणी सात हजार काय होईल, मिलीलिटर होईल. सात लिटरचं किती होईल, सात हजार मिलीलिटर होईल. आता आपल्याला बाटलीची क्षमता आहे साडेतीनशे म्हणजे तीनशे पन्नास मिलीलिटर, म्हणजेच आपण सात हजारला या ठिकाणी तीनशे पन्नासने जर भाग दिला तर शून्य शून्य कॅन्सल होईल, पस्तीस एक पस्तीस, पस्तीस दोन्ही सत्तर होईल, शून्याला शून्य, या ठिकाणी वीस बाटल्या या ठिकाणी भरणार आहेत. किती बाटल्या भरणार आहेत? वीस. ठीक आहे. पुढील प्रश्न क्रमांक सहा. या ठिकाणी सहा नंबरच्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे बघा, पाच रुपयाच्या एका नाण्याचं वजन दिलेलं आहे, ते दिलेले नऊ ग्रॅम. किती दिलेले? नऊ ग्रॅम. आणि अनुकडे असलेल्या पाच रुपयाच्या नाण्याच्या पिशवीचे वजन दिलेले नऊ किलोग्रॅम. तर त्या पिशवी किती नाणे आहेत असं या ठिकाणी आपल्याला विचारले. तर पहा या ठिकाणी हा प्रश्न जवाहर navodaya vidyalaya दोन हजार दहाला विचारलेला आहे. प्रश्न सोडवायचा या ठिकाणी पाच रुपयाच्या एका नाण्याचं वजन किती आहे, हे ग्रॅममध्ये आहे आणि पिशवीचं वजन कशात आहे, किलोग्रॅममध्ये आहे. म्हणजे आपण नऊ किलोग्रॅम नऊ किलोग्रॅम याला आपण फक्त ग्रॅममध्ये जर कन्वर्ट केलं तर होईल हे नऊ हजार ग्रॅम. तर पहा एक हजार ग्रॅम म्हणजे एक किलोग्रॅम असतो, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर आता एका नाण्याचं नऊ ग्रॅम आहे, म्हणजे या नऊ हजाराला नऊ हजार ग्रॅमला नऊ ग्रॅमने जर भाग दिला तर नऊ एक नऊ, नऊ एक नऊ होईल आणि हे तीन शून्य या ठिकाणी समोर त्याला लिहिता येतील. ठीक आहे, तर मग त्या पिशवीत किती नाणे असतील तर एक हजार नाणे त्या पिशवीमध्ये असणार आहेत. ठीक आहे, तर पहा पुढील प्रश्नाकडे वळायचे. प्रश्न क्रमांक सात. सात नंबरच्या प्रश्नामध्ये या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पहा स्क्रीनवर तुम्हाला सात नंबरचा प्रश्न दिसतोय. पहा या ठिकाणी सात नंबरचा जो प्रश्न आहे तो सेम आपण या स्वाध्यायामध्ये पहिला प्रश्न सोडवला आहे त्याच प्रकारचा हा प्रश्न आहे. ठीक आहे, हाही प्रश्न नवोदय विद्यालयामध्ये दोन हजार तेराला विचारला गेलेला आहे. आता प्रश्न कसा सोडवायचा पाहूया. ठीक आहे, तर पहा इथं आपल्याला दिलेलं आहे की एक दुधाची टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात अठ्ठेचाळीस लिटर दूध मावते. पूर्ण टाकी ज्यावेळेस भरते त्या त्यावेळेस त्या टाकीची क्षमता किती आहे, अठ्ठेचाळीस लिटर. आता समजा या ठिकाणी आपण एक टाकी काढली सुरुवातीच्या उदाहरणासारखं, तर या ठिकाणी टाकी ची क्षमता जी आहे टोटल ते अठ्ठेचाळीस लिटर दूध या ठिकाणी मावते, ती सात छेद बारा भरलेली आहे. आता बघा अठ्ठेचाळीसचं जर आपण सात छेद बारा बारा जर भाग काढला तर बारा एक बारा, बारा दोन्ही छत्तीस, बारा त्रिक सॉरी बारा दोन चोवीस, बारा त्रिक बारा चौक अठ्ठेचाळीस आणि सात चौक अठ्ठावीस. त्या ठिकाणी टाकीमध्ये एकूण दूध आहे अठ्ठावीस लिटर भरलेलं. किती आहे, अठ्ठावीस लिटर दूध भरलेलं या टाकीमध्ये. जर त्यातले दोन छे एक छेद दोन दूध काढून घेतले, म्हणजे जितकं दूध मध्ये आहे टाकीमध्ये त्याच्यातलं परत आपल्याला दूध किती काढायचं, एक छेद दोन, म्हणजे अठ्ठावीस गुणिले एक छेद दोन, तर याचं उत्तर येईल बे एक बे बे चौक आठ, चौदा लिटर. तर चौदा लिटर परत त्या टाकीतून आपण दूध काढून घेतलं तर टाकीत शिल्लक दूध राहिले चौदा लिटर. किती राहिले त्या ठिकाणी चौदा लिटर दूध फक्त या टाकीमध्ये आहे, हे चौदा लिटर. ठीक आहे, तर आता तर टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखीन किती दूध घालावे लागेल. आता बघा टाकी टोटल क्षमता किती टाकीची, तर ती आहे अठ्ठेचाळीस लिटर, बरोबर आहे. तर आता त्यामध्ये दूध किती शिल्लक आहे टाकीमध्ये, चौदा लिटर. मग काय करायचं, अठ्ठेचाळीस वजा चौदा असं जर केलं आपण त्याचं उत्तर येईल बघा चौतीस लिटर. म्हणजे आपल्याला टाकीत आणखीन किती दूध टाकायचे तर ते टाकायचे चौतीस लिटर. ठीक आहे, असं जर आपण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सोडवलं तर गणित आपल्याला लक्षात येईल. ठीक आहे, चला आता पुढील प्रश्नाला, प्रश्न क्रमांक आठ. तर पहा, आठ नंबरचा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला सर्वांना दिसतोय. तर आठ नंबरच्या प्रश्ना प्रश्नाला सोडवायचं कसं तर पाहूया. तर या ठिकाणी दिले बघा, एका फळाच्या दुकानात डझनाला चाळीस दराने किंवा पाचला एक केळी अशा दराने केळी विकल्या जातात, तर नव्याण्णव केळी केवढ्याला मिळतील? तर पहा, हाही प्रश्न navodaya vidyalaya दोन हजार अठराला विचारला गेलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं की फळ विक्रेत्याला डझनाला चाळीस रुपये मिळतात त्याला, पण जर शिल्लक जर केळी असते समजा एक दोन, तर ती एक केळी तो पाच रुपयाला विकतो. तर आपल्याला नव्याण्णव केळी आपल्याकडं उपलब्ध आहेत. तर आपण अगोदर काय करायचं, या नव्याण्णवला डझनात कन्वर्ट करून घ्यायचं. डझनात म्हणजे कसं की नव्याण्णव भागिले आपण बारा करूया. ठीक आहे, नव्याण्णव भागिले बारा जर आपण करून घेतलं तर या ठिकाणी बार चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा पंचाहत्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, बारा अठी शहाण्णव, आठचा भाग या ठिकाणी बसलेला आहे. पहा, शिल्लक केळी किती राहिल्या तर तीन, आणि डझन किती केळी झाल्या तर आठ डझन. डझनाला चाळीस दर आहे, तर मग काय करायचं, चाळीस गुणिले आठ करायचं, आठ चौन बत्तीस, शून्याला शून्य, म्हणजे तीनशे वीस रुपये झाली. आणि शिल्लक केळी किती येतात, तीन आहेत, मग एक केळी कितीला आहे, पाचला, म्हणजे तीन गुणिले पाच, पाच त्रिक किती आलं, पंधरा. तर पहा, हे पंधरा आणि हे तीनशे वीस या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला नव्याण्णव केळीचा भाव या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, पहा या ठिकाणी भाव मिळालेला आपला तीनशे पस्तीस, तीनशे पस्तीस ऑप्शन क्रमांक एक मध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पहा, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला नवोदयच्या प्रत्येक स्वाध्यायाचे सर्वच्या सर्व धड्याचे स्पष्टीकरण या ठिकाणी आपण सोडून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे पाचवी scolashipचे गणिताची सर्व स्वाध्याय या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आणि येणाऱ्या काळात तुम्हाला एन एम एसचे व्हिडिओ देखील या चॅनलवर उपलब्ध करून दिले जाणार आहेत. ठीक आहे, चला तर या ठिकाणी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला आपण भेटणार आहोत उद्या याच वेळेला, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.